नेर्ले तालुका वाळवा येथे ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. भाटवडेकर घर ते जंगम घरापर्यंत RCC gutter करणे, संजय वडार घर ते सर्जेराव पाटील चेअरमन यांच्या घरापर्यंत RCC gutter करणे, राजेंद्र शीत घर ते बबन राऊत घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व RCC gutter करणे, वसंत पाटील यांच्या घरासमोरील RCC gutter करणे, नवावाडा ते बाबर यांच्या घरापर्यंत RCC gutter करणे, सीतारामभाऊ सोसायटी ते राजेंद्र पोळ यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, अधिक पाटील यांच्या घरापासून ते खारवीर चौकापर्यंत RCC gutter करणे, रणजित जांभळे यांचे घर ते संतोष पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, भीमराव पाटील यांचे घर ते कुंभार गल्लीपर्यंत रस्ता काँक्रीट करणे, चंद्रकांत माने यांचे घर ते रुपाजी कुंभार यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, भीमराव माने यांचे घर ते शिवाजी माने यांच्या शेडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, तसेच कृष्णाजी माने यांचे घर ते जिल्हा परिषद रस्तापर्यंत RCC gutter करणे आदी विकास कामांचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने यांच्यासह ग्रामपंचायतचे सदस्य, सदस्या व ग्रामस्थ उपस्थित होते.
नेर्ले ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व सदस्य, उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली नेर्ले ग्रामपंचायत काम करते आणि आज 45 ते 50 लाख रुपयाच्या वित्त आयोगाच्या फंडातून गावातल्या प्रत्येक वार्डामधलं एक दोन एक दोन महत्त्वपूर्ण काम जे आराखड्यामध्ये किंवा ग्रामसभेमध्ये चर्चा झालेली आहे, ज्या कामाची नागरिकांनी ज्याची मागणी केलेली आहे, ज्या कामाची गरज आहे, अशा RCC gutter, RCC रस्ते, काही सीडी वर्क, अत्यंत महत्त्वाची काही कामं लोकांनी सुचवली, अशा जवळजवळ 45 ते 50 लाख रुपयाच्या कामांचा आज आम्ही सगळेजण ग्रामपंचायतची सर्व टीम, ग्रामपंचायतला मार्गदर्शन करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व गावातील नेते मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, ज्यांनी या गावामध्ये या पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, अशा सगळ्या लोकांचा विचार घेऊन त्या लोकांना एकत्रित करून त्यांचं मत आजमावून आज अतिशय चांगल्या प्रकारची कामं, विकासाची कामं किंवा गरजेची कामं, ही कामं धरलेली आहेत आणि त्या कामाचा शुभारंभ आम्ही सगळेजण आज करतोय.